तुम्ही कधीतरी या आणि देवीला नवस बोला. देवी सगळं तुमचं मान्य करेल, पण खऱ्या निष्ठेने आणि भावनेने, दुसऱ्याचं न नुकसान करता, स्वतःचं फायद्यासाठी दुसऱ्याचं नुकसान कधी करू नये. जर तुमचा नवस खरा असेल, तुमची भावना सत्य असेल, सगळ्यांचं हिताचं असेल, तर देवी तुमची नक्की इच्छा पूर्ण करेल. मीही देवीला नवस बोलली होती. माझा नवस अनेकदा तिने पूर्ण केलेला आहे. मी स्वतःसाठी कधी काही मागितलं नाही, दुसऱ्यासाठी मागितलं. माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या. देवीने माझं सगळं नीट व्यवस्थित केलं. चला आता देवीचं पादुकांचं दर्शन घेऊ आपण. मी पहिले तुम्हाला इकडनं व्हिडिओ दाखवून दिला आणि आता पादुकांचं दर्शन घेऊ. या देवीच्या पादुका. आता चरित्र मास चालू आहे. गडावरच्या वणी देवीची ही गडावरच्या वणीच्या देवीची पण यात्रा असते आणि ह्या देवीची पण यात्रा असते. ह्या देवी वणीची देवीची आणि धनाई पुनाई देवीची यात्रा एकच दिवशी असते. अतिशय जागृत असं धनाई पुनाईचं रूप आहे आणि नवसाला पावते. तुम्ही कधी जर इकडं आले साक्री तालुक्यात, ही धुळे जिल्ह्यात साक्री तालुक्यात झिरणेपाडा इथं ही धनाई पुनाई आहे, तर तुम्ही आले कधी तर नक्की भेट द्या. ही देवी नवसाला पावणारी, ही सगळे दुःख दूर करणारी देवी आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धनाई पुनाई माते की जय.